शासनाकडून, राज्य सरकारकडून ही शिफारस जाणं गरजेचे आहे. विनोद पाटील, तुम्ही या सगळ्या पातळ्यांवरती लढाई देताय, या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही आतापर्यंत हायकोर्टापर्यंत गेलात, सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलेला आहात, प्रक्रिया अजूनही पेंडिंग आहे आणि त्याच्यावरती विचार सुरू आहे. यातून अजूनही आशा अशी वाटते तुम्हाला की ओबीसी आरक्षणाच्या संदर्भातला हा आयोग जर राज्य सरकारने शिफारस केली, त्याच्या सगळ्या मुद्दे पाठवले तर विचार मराठा आरक्षणाच्या संदर्भात ओबीसी मध्ये समाविष्ट करण्याचा होऊ शकतो?
आपण सर्वप्रथम एक लक्षात घेतलं पाहिजे की आज ही जी आयोगाची स्थापना झाली, ही आयोगाची स्थापना म्हणजे काय ओबीसी जातीमध्येच समाविष्ट होण्यासाठी स्थापना झालेली नाही. हा आयोग जी आमची प्रामुख्याने मागणी होती, इकॉनॉमिक आणि सोशली बॅकवर्ड जो काय आमचा समाज आहे त्याला न्याय मिळण्यासाठी त्याचा एक प्रमुख मुद्दा ह्या आयोगामध्ये आहे. आपण जो दुसरा प्रश्न विचारला की याचा फायदा होईल का, आमचं तेच म्हणणं आहे की हा जर टाइम बाउंडिंग प्रोग्राम राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने जर ठरवला, सरकारने जर ठरवला तर निश्चित हा आयोग झाल्यावर आम्हाला आरक्षण मिळेल किंवा आयोग नाही झाला तरी आम्हाला ते सरकार आरक्षण देऊ शकतं. फक्त प्रोसेस कशा पद्धतीने होईल ते जर स्पष्ट जर झालं की मराठा समाजाला याच्यामध्ये सामावून घेण्यासाठी कुठल्या पद्धतीने काम केलं जाईल हे आयोगाकडून अजून अद्याप स्पष्ट झालेलं नाही किंवा आज पहिलाच दिवस होता. राहिली दुसरी गोष्ट आमची, आम्ही तात्काळ येत्या 2 दिवसामध्ये आमचे वकील सगळे ड्राफ्ट करताय, आम्ही ह्या आयोगाकडे जाऊन विनंती करू हा जर गठीत झाल्यानंतर आणि केंद्र सरकारकडे विनंती करू की आम्हाला आपण याच्यात घेतलं पाहिजे. आज ह्या जर आयोगाचा जर फायदा होत असेल तर निश्चित आम्ही मराठा समाजाच्या वतीने यांचं स्वागत करू. परंतु एक आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो की असे भरपूर आयोग या अगोदर महाराष्ट्राने आणि भारताने बघितलेले आहेत. पटेल समाज फार वर्षापासून भांडतोय, जाट समाज फार वर्षापासून भांडतोय, मराठा समाज हा एकमेव समाज असा आहे की जो शांततेने अतिशय चुपचाप पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आम्ही रस्त्यावर उतरलो, कोणालाही त्रास न देता. आजपर्यंत एक साधी NC सुद्धा आमच्या मोर्चाची दाखल झालेली नाही. त्यामुळे
पण जेव्हा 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 या सगळ्या बाबतीत विनोद पाटील जर विचार केला की आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक, जसं मगाशी भारतकुमार राऊत म्हणाले, या चार मुद्द्यांचा जर विचार केला तर काही जण असं म्हणत होते आर्थिक मुद्द्यावरती आरक्षणाची भाषा झाली पाहिजे, बोलणी झाली पाहिजे, त्याची मांडणी झाली पाहिजे, शैक्षणिक मुद्द्यांवरती त्याची मांडणी झाली पाहिजे. तर नेमका कोणत्या निकषांच्या नुसार या आरक्षणाच्या बाबतीत पुढचा विचार झाला पाहिजे?
सगळ्यात पहिले तर आपल्याला सांगतो की तिन्ही टप्प्यामध्ये मराठा समाज बसतो. संख्येने आम्ही 35% जरी महाराष्ट्रात असलो तर आर्थिकरित्या आम्ही कमकुवत आहोत. ज्या काय आपण शेतीच्या आज परिस्थिती बघितली तर 10 एकरचे शेतकरी आज 1 एकर शेतीवर आला आहे, निसर्ग साथ देत नाही. शेतकऱ्यांच्या ज्या काही आत्महत्या झाल्या देशामध्ये, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यापैकी 99%च्या आसपास मराठा समाज आहे. शैक्षणिक परिस्थिती जर बघितलं तर कुठल्याही प्रकारचे शैक्षणिक कमतरता नसताना, गुणवत्ता असताना आमचा मराठा समाजाचा मुलगा हा शिक्षण घेऊ शकत नाही एवढ्या मोठ्या फी असल्यामुळे. आयोग जे स्थापन केलं त्याचं स्वागत तर आम्ही करतोच, परंतु आपण जो प्रश्न विचारला की मराठा समाज याच्यामध्ये समाविष्ट होऊ शकतो का, आर्थिकरित्या आम्ही कमकुवत आहोत, आम्ही सामाजिकरित्या आम्ही कमकुवत आहोत आणि मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून ह्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारला मी अशी विनंती करू इच्छितो की आपण हे आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला किंवा ओपन समाजाला KG to PG जर मोफत शिक्षण जर दिलं तर निश्चित आम्हाला फायदा होईल.
निश्चित त्याचा फायदा होईल असं तुम्ही म्हणताय.